नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली दोनशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.